अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु रसमय अमृतमय अशी कथा, साईनाथांच्या दिव्यवाणीतून निघालेले श्लोक, बाबांच्या कमलमुखातून निघालेले शब्द, गोविंद रघुनाथ दाभोळकर उर्फ हेमाडपंत, त्या हेमाडपंतांनी या साई चरित्रामध्ये तो बाबांचा एक एक शब्द गुंफलेला आहे. महाराज, ज्या पद्धतीने हा हार गुंफलेला आहे, या हारातील एक एक फूल ज्या पद्धतीने गुंफलेलं आहे, त्या गुंफणाऱ्याने, त्या माळ्याने तो सुंदर हार बनवतो महाराज. एक एक ज्याला या फुलाची किंमत कळते, ज्या वृक्षाला हे फूल येतं ना, त्या वृक्षाशी बोलावं लागतं. मी कालच बोलून गेलो. साईनाथ महाराज लेंडीबागेमध्ये प्रत्येक वृक्षाशी बोलायचे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस महात्म्याची ओळख ही महात्म्यालाच कळते. तुम्हाला आम्हाला सामान्य लोकांना ती दृष्टी नसते, ते लोचन ठराविक महात्म्यालाच ते प्राप्त होतात महाराज. अरूपाचे रूप टिपणारे लोचन लाभायला सुद्धा भाग्य लागतं. वाक्य परत ऐका, अरूपाचे, अरूप म्हणजे त्याला रूप नाही, भगवान परमात्म्याला रूप नाहीये, रंग नाहीये, त्याला काहीच नाहीये महाराज. त्याला जात नाही, त्याला धर्म नाही, त्याला आई नाही, त्याला बाप नाही, त्याला कोणी नातेवाईक नाही, गणगोत नाही, कोणीच नाही. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं,
नाही वर्ण छाया, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, रूप नाही, नाही वर्ण छाया.
रंग नहीं रूप नहीं,
निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, उजिर कर घुराया, उजिर कर घुराया, मैं गुलाम, मैं गुलाम, मैं गुलाम तेरा, मैं गुलाम, मैं गुलाम, मैं गुलाम तेरा, हरि बोल.
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
भगवा रंग असेल, निळा रंग असेल, जांभळा रंग असेल, हिरवा रंग असेल, केशरी रंग असेल, हे रंग आम्ही तयार केले. वास्तविक त्याला रंग नाही.
रंग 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 पांडुरंग रंग रंग
रंग रंग रंग पांडुरंग
रंग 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 श्री रंग पांडुरंग
रंग रंग रंग
रंग पांडुरंग
पांडुरंग श्री रंग पांडुरंग
श्री रंग पांडुरंग श्री रंग पांडुरंग
रंग पांडुरंग श्री रंग पांडुरंग
रंग रंग श्री रंग पांडुरंग श्री रंग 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 श्री पांडुरंग रंग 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 श्री रंग पांडुरंग
रंग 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 श्री रंग पांडुरंग.
रंगी रंगला रे सारंग. तो रंग, त्याला रंग नाही. पाण्याला कुठला रंग आहे? मी तुम्हाला विचारलं, पाण्याचा रंग कोणता? प्रवाही जीवन असावं. साधू संतांचं जीवन हे पाण्यासारखं आहे. ते पाणी अगोदर मेघामध्ये असतं, आकाशात असतं. मेघाच्या द्वारे ते बरसतं पर्वतांवर, डोंगर रांगांवर. त्याच्यातून ते पाणी वाहत वाहत ओढ्या नाल्याचं स्वरूप धारण करतं. नंतर ते गंगेचं स्वरूप धारण करतं आणि गंगा सागराला जाऊन मिळते. कुठे जाऊन मिळते? सागराला जाऊन मिळते. पाणी तेच आहे, पण त्या पाण्याची नावं बदलली. ओढ्यामध्ये वाहत होतं त्यावेळेस त्याचं नाव ओढा झालं. तळ्यामध्ये साठवलं त्यावेळेस त्याचं नाव तळं झालं. नदीच्या प्रवाहाच्या स्वरूपामध्ये ते पाणी, ते जल ज्यावेळेस वाहायला लागलं त्यावेळेस त्याला नदी किंवा गंगा म्हणावं लागलं. सागराला जाऊन मिळालं त्यावेळेस त्याला सागर, समुद्र ही उपमा प्राप्त झाली. पाणी तेच आहे, तेच पाणी पुन्हा कुठं गेलं? त्याच पाण्याची वाफ झाली आणि ते पाणी कुठं गेलं? जिथून आलं होतं तिथेच गेलं. साधू संतांचं जीवन या पद्धतीने ते वाहू लागलं. एक एक दिवस बाबांचा शिर्डीमध्ये जाऊ लागला आणि एक एक दिवस साईनाथांच्या जीवनामध्ये, साईनाथांच्या अवतीभोवती भक्तांची मांदियाळी सुरू झाली. कालच्या कथेत तुम्ही पाहिलं असेल, येवल्याचे आनंदनाथ स्वामी, सावरगावला असलेला श्री स्वामी समर्थांचा मठ, त्या ठिकाणी असलेले महंत आनंदनाथ स्वामी, ते आनंदनाथ स्वामी ज्यावेळेस शिर्डीला आले टांग्यामध्ये बसून, त्यावेळेस त्यांनी प्रथम दर्शनी बाबांना पाहिले. टांगा अगोदर गेला तो साठेवाड्यामध्ये, साठेवाड्याच्या समोर टांगा थांबलेला, आनंदनाथ स्वामी उतरले आणि आनंदनाथ स्वामींनी इकडे तिकडे पाहिलं, अवतीभोवती पाहिलं. शिर्डीमध्ये हळूहळू बदल जाणवत होता. आनंदनाथ स्वामी म्हणतायत की मला ज्या अवलिया फकीराचं दर्शन घ्यायचं होतं अनेक दिवसापासून, माझ्या स्वप्नामध्ये अशी एक मूर्ती येत होती. आता मला घाई झाली की लवकरात लवकर ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोर या. म्हणून लगबगीने निघाले तेवढ्यामध्ये खेरडा जिल्ह्याचे प्रांत अधिकारी राव बहादूर साठे यांनी शिर्डीमध्ये उतारूंसाठी साठेवाडा बांधला होता आणि तिथे काही नोकरांची सुद्धा वर्णी लावली होती. ते नोकर त्या वाड्याची साफसफाई करायचे. त्याच्यामध्ये एक मेघा नावाचा एक भक्त होता, एक नोकर होता. हा मेघा होता शिवभक्त, पण नंतर झाला साई भक्त. तो कसा झाला साई भक्त, त्याची ही सुंदर अशी कथा आहे, ऐकूया. पण त्या अगोदर जरा सर्वांनी एकदा जोरात असा आवाज द्या. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
राजाधिराज योगीराज ब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
हा मेघा ज्यावेळेस शिर्डीला आला त्यावेळेस तो खास करून बाबांच्या सेवेमध्ये पाठवला होता. साठेवाड्याचं फक्त निमित्त होतं, पण खरं काम त्याला सांगितलं होतं की तू साईनाथांची सेवा करायची. जीवनामध्ये सेवा ज्याला मिळते ना, सेवा ज्याला प्राप्त होते ना, त्याने भाग्यवान समजावं. इथं तुम्ही येताना कथेला, तर इथं आल्यानंतर सुद्धा काहीतरी सेवा आपल्याला घडली पाहिजे. ज्ञानोबा सांगतात सेवा हा उंबरठा आहे. भक्तिरूपी मंदिरामध्ये येण्यासाठी सेवारूपी उंबरठ्यातूनच यावं लागेल, तसं येता येणार नाही. जे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा, जे स्वाधीन करी सुभटा ओळखोनी, जे स्वाधीन करी सुभटा ओळखोनी. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबाराय बोलतात का तुम्हाला जर भक्तिरूपी मंदिरामध्ये यायचं असेल तर तुम्ही सेवारूपी उंबरठ्यातून या, म्हणजे तुम्हाला लवकर भगवत दर्शन होईल. नेमकं आपण गल्लत इथंच करतो, आपण सेवा करण्यासाठी मागं मागं दळतो महाराज.
राव बहादूर साठेंनी मेघाला पाठवलं होतं शिर्डीला ते साईबाबांची सेवा करण्यासाठी. हा मेघा होता शिवभक्त. तो भगवान भोले बाबा सोडून कुणाच्याही मंदिरामध्ये जात नव्हता. भगवान भोले बाबांच्या पिंडीशिवाय तो कुणाचीही पूजा करत नव्हता. तो भगवान शिवाचीच याचना करायचा. भला मोठा भस्म लावायचा मेघा, सर्वांगाला भस्म त्रिपुंड लावायचा, मस्तकावर सर्व अंगावर भस्माचे फराटे उडायचा. जणू काही मेघाला पाहिल्यानंतर, कारण मेघाची मूर्तीच अशी होती मला, मेघा दिसायला तेजस्वी होता. ज्यावेळेस हा मेघा प्रथम दर्शनी शिर्डीमध्ये आला, त्याने सर्वात अगोदर द्वारकामाईमध्ये साईनाथांना पाहिलं. तो मनातूनच विचार करत होता की मला खरं तर यांनी शिर्डीला घेऊन चाललेत, परंतु मी असं ऐकलंय शिर्डीचा तो अवलिया फकीर म्हणे तो कधी कधी अल्लाह मालिक असंही म्हणतो, कधी कधी तो म्हणतो भगवान भला करेगा. परंतु अशा फकीराची सेवा मी करायची. मेघाच्या मनामध्ये शंका येते. मेघाला असं वाटायचं की हे भगवान शंकरा, तू काय माझ्या वाट्याला दिलं असेल? अरे माझ्या ध्यानीमध्ये नसताना सुद्धा मला या फकीराची सेवा आता करावी लागेल. सर्वात अगोदर मेघाने द्वारकामाईमध्ये ज्यावेळेस पाय टाकला, त्यावेळेस मेघाने द्वारकामाईत पाय टाकला आणि माधवराव देशपांडे समोर दिसले. साईनाथ महाराज द्वारकामाईमध्ये कठड्याला हात टेकून दक्षिणेकडे मुख करून बाबा जिथे अग्निसंतर्पण चालू होतं, जिथे धुनी चालू होती ना, त्याकडे बघ एक टक बाबा बघत होते. द्वारकामाईमधून 3-4 जण आतमध्ये आले. त्याच्यामध्ये मेघाची ती दिव्य मूर्ती, मेघाचे ते वाढलेले केस, धनुष्य आकार त्याच्या भुवया, लांब लचक असं त्या मेघाचं नाक, गोरा कमंडल आहे आणि तो कमंडल हातात घेऊन तो मेघा द्वारकामाईमध्ये प्रवेश करतोय. आणि त्यांनी प्रवेश केल्यानंतर पाहिलं, सर्वात अगोदर त्याची दृष्टी गेली ती माधवराव देशपांडेकडे. माधवराव देशपांडेंनी अतिथीचं स्वागत करावं हा तर नित्याचाच त्यांचा पाडा होता. द्वारकामाईमध्ये शाळा भरायच्या अगोदर माधवराव देशपांडेंना ती जणू काही ड्युटीच होती. कोणीही नवीन अतिथी आला की त्याचा परिचय करून द्यावा आणि नंतर तो परिचय बाबांना करून द्यावा, ही मुख्य जबाबदारी श्यामाची. श्यामा म्हणजे माधवराव देशपांडे. माधवराव देशपांडेंनी अतिथी सत्कार केला, नमस्कार केला, प्रणिपात केला. बसा बसा, गुळ पाणी घ्या. नाही, अगोदर आम्ही नाथांचं दर्शन घेतो. मेघाच्या मुखातून शब्द निघाले.
माधवराव देशपांडे म्हणाले, या या या, माझ्या नाथाचं दर्शन घेण्यासाठी तर सगळे येतात. द्वारकामाईची पायरी चढणार तोच साईनाथांची दृष्टी मेघाकडे गेली आणि बाबांनी आकाशाकडे पाहिलं आणि बाबांनी शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः. मेघा एक कदम थरकला, मेघा थबकला आणि मेघा साईनाथांच्या मुखाकडे पाहतोय. आज बाबांच्या मुखातून पंचाक्षरी नमः शिवाय. तुम्ही आम्ही सामान्य लोकांनी सुद्धा महादेवाचा मंत्र जपताना नमः शिवाय जपावा, त्याला ओंकाराचा संपुट लावू नये. ओंकाराचा संपुट लावून जर मंत्र जपायचा असेल तर त्याला तसा अधिकार असावा लागतो. ज्याने सद्गुरू केलेला आहे, ज्याने सद्गुरू मुखातून नाम घेतलेलं आहे, त्याने ओंकाराचा संपुट लावून ओम नमः शिवाय म्हटलं तर चालतं. पण सामान्यपणे सामान्य महिलांना सुद्धा शक्यतो महिलांनी ओंकार लावून नमः शिवाय म्हणूच नये, कारण तो अधिकार आपल्याला नसतो. म्हणून नुसतं नमः शिवाय हे सर्वांसाठी हा पंचाक्षरी मंत्र आहे. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
हर हर शंभो, हर हर शंभो, हर हर शंभो, हर हर शंभो,
हर हर शंभो, हर हर शंभो, हर हर शंभो, हर हर शिव शंकर
शिवशंकर शंभो, गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. नमामि शंकर शिवशंकर शंभो. नमामि शंकर शिवशंकर शंभो. हर शंकर नमामि शंभो. कैलास के निवासी. हे भोले बाबा, भोले बाबांचं भजन सुरू झालं साईनाथांच्या मुखातून. मेघा पाहतच राहिला. क्षणभर तर जणू काही त्याला अंगामध्ये जशी काही लख अशी वीज चमकावी ना असं त्याला भास झाला. मेघाने दर्शन घेतलेलं आहे आणि मेघा साईनाथांच्या सेवेमध्ये रुजू झाला. मेघा सेवा करू लागला. एक दिवस बाबांनी मेघाच्या मनातील भाव ओळखला आणि बाबांनी लीला केली. महाराज, काय लीला केली? बोलिये सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जरा गप्प बसा, बोलू नका. तुम्ही हुशार आहात ना, सर्व हुशार आहात ना, बोलू नका, म्हणजे बोलू नका. तुम्ही कथा ऐका, मी या कथेवर प्रश्न विचारणार तुम्हाला उद्या. आजच्या कथेवर मी 3 प्रश्न विचारणार आहे आणि त्या 3 प्रश्नाची उत्तरं देणाऱ्याला योग्य बक्षीस सुद्धा आपली कमिटी देणार आहे. तेव्हा लक्षपूर्वक कथा ऐका, बडबड करू नका, बोलू नका आता. हा, मी जी कथा सांगतोय ना, जे जे पारायणाला बसले ना त्यांना त्यांना असं वाटत असेल की खरंच आपण पारायण केलं, त्या पारायणामध्ये हे सगळं एक एक कथा आपल्या डोळ्यासमोर चित्रपटासारखी येत असते. आता मुलांनी बडबड बडबड नका करू, तुमच्या बडबडीमुळे मी थांबलोय. सचिन भाऊ, कालच्या कथेतही सांगितलं, जाकी रही भावना जैसी प्रभू मूरत देखी तिन तैसी. ज्याचा ज्या पद्धतीने भाव असतो ना त्या पद्धतीने दर्शन असतं. ही प्रकृती आहे, हा निसर्ग आहे. ही प्रकृती जी आहे ना, ज्याचा जसा चष्मा असेल ना त्याला तसा पद्धतीचा रंग दाखवते महाराज. जैसी दृष्टी वैसी सृष्टी. एखादा कपटी मनुष्य जर असेल तर त्याला सगळं जग कपटीच दिसतं महाराज. एखादा नालायक मनुष्य असेल तर त्याला संपूर्ण जगत हे नालायक दिसतं महाराज. एखाद्या सज्जनाला मात्र संपूर्ण जग सज्जनच दिसतं. ज्याची भावना चांगली असते त्याला संपूर्ण जग हे चांगलं दिसतं महाराज. आणि मला तर असं वाटतं की या चराचरामध्ये तो भगवान परमात्मा सामावलेला आहे. आमच्या सावता महाराजांना तर तो भगवंत प्रत्येक कणाकणामध्ये दिसला महाराज, प्रत्येक कणाकणामध्ये. नव्हे नव्हे तर कांद्यामध्ये, मुळ्यामध्ये, भाजीमध्ये, मिरचीमध्ये, लसणामध्ये, सगळीकडेच त्यांनी कोणाला पाहिलं?
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला बाजारी, अवघा झाला बाजारी. हो कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई. सावता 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 सावता, माये गेला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा.
तो भगवान पांडुरंग परमात्माच दिसला. कण कण में हे भगवान. त्याचं तो नाही असं ठिकाण या जगतामध्ये कुठेच नाही. आणि आज म्हणजे विशेष मेघाच्या भक्तीबद्दल बाबांना ज्यावेळेस थोडीशी पाल चुकचुकली त्याच वेळेस महाराज बाबांनी लीला केली. साठेवाड्यावर एक दिवस मेघा झोपलेला असताना मेघाला स्वप्न पडलं महाराज. आणि रात्री मेघाला स्वप्न पडल्यानंतर त्या स्वप्नामध्ये भिंतीवर त्रिशूल काढलेला आहे कुंकवाचा. पहाटेचा प्रसंग आहे आणि पहाटेच्या प्रसंगी मेघाला ते त्रिशूल दिसतंय. जणू काही मेघाला जाग आलेली आहे. पहाटचा झुळूक आली आणि त्या झुळकीने जणू काही मेघाला जाग आली. डोळे चोळत उठला आणि पाहतो तर काय समोर लख प्रकाश पडलेलं कुंकवाचं त्रिशूल त्याने पाहिलं. मेघाने ते त्रिशूल पाहिलं आणि मेघा मनामध्ये विचार करतोय का मी तर भोले बाबांचा भक्त आहे आणि आज मला भोले बाबांनी त्रिशूलाच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. म्हणून महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर ज्यावेळेस आपण नंदीजवळ जाऊन टाळी वाजवतो पाच वेळेस, पाच वेळेस का टाळी वाजवायची? कारण तो पंचानन आहे. भगवान शिव कसा आहे? पंचानन आहे. भगवान शिवाला पाच मुख आहे. म्हणून नंदीजवळ गेल्यानंतर आम्ही पाच वेळेस टाळी वाजवायची. मूळ शाळुंक्याजवळ ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस तिथेही पाच वेळेस टाळी वाजवायची. बाकीचं दर्शन कसं घ्यायचं ही प्रदीपजी मिश्रांनी तुम्हाला सांगितलंय, त्याच्यामुळे मी नव्याने सांगणार. तुम्हाला पक्क माहिती, एक लोटा जल सभी समस्या का बोला ना. हा? ओ भोले म्हणा ना. वा. शिवशंकर जपू तेरी, मोठ्याने मोठ्याने, भोले बाबा जपू तेरी, बोले सब दुख काटो ओ भोले. अनंत कोटी
ब्रह्मांड राजाधिराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
राजा